काल अ, इंदापूरमध्ये एक घटना घडली. इंदापूर पोलीस स्टेशनच्या तीन अ, पोलीस अधिकाऱ्यांना काही अ, दिवसांसाठी निलंबित करण्यात आले. अ, पोलीस प्रशासनाकडून अ, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती कळते. प्रकरण होतं एका लहान मुलाचं, त्या मुलाला मारहाण झाल्याची अ, माहिती आली आणि पुढं काही व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाले आणि त्यानंतर ही कारवाई केली गेली. आणि या कारवाईबाबत आपल्यासाठी अ, बोलण्यासाठी एक प्रसिद्ध वकील आहेत अ, भोसले. अ, भोसले सर, अ, नेमकं काय प्रकार आहे आणि कशी घडली ती घटना?
अ, नमस्कार. अ, एक तारखेला संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास एक अ, अल्पवयीन मुलगा, अ, तो अल्पवयीन असल्यामुळे आपलं ते आयडेंटिटी, नाव हे गुप्त ठेवणं क्रमप्राप्त आहे सर. तर तो त्याच्या घरून ट्युशनसाठी चाललेला होता आणि अ, तो एका मोटरबाईकवरून जात असताना त्याला एका ह्या जो देवकर नावाचा आरोपी आहे त्यांनी अडवलं आणि त्यांनी म्हणला मला अ, श्रीराम चौक जो रोड आहे किंवा तो जो एका ह्या चौकातून दुसऱ्या चौकात सोड म्हणला. तो सोडताना तो गाडीत बसल्या गाडीवरती बसल्यानंतर मागच्या सीटवरती त्यांनी त्या मुलाशी असभ्य वर्तन करणं सुरू केलं. मग थोडक्यात आपण अश्लील वर्तन केलं आणि त्याच्या प्रायव्हेट पार्टला हात लावणे, त्या छातीला किंवा मानेला हात लावणे अशा क- प्रकारचे त्यांनी कृत्य केले. त्यानंतर तो मुलगा भयभीत झाला आणि आपण सर्व जाणता की एक चार पाच दिवसापूर्वीच ही घटना घडायची एक दोन दिवस अगोदर इंदापूरमध्ये अ, भीषण असा गोळीबाराचा प्रकार घडला होता. त्यामुळे पोलिसांनी त्यांची गस्तीचं प्रमाण जे आहे ते इंदापूर शहर परिसरामध्ये नेहमीप्रमाणे वाढलेले आहे असं आपल्या सर्वांना दिसून आलेलं आहे. तर त्यावेळेला हा लहान मुलगा जोरजोरात आरडाओरड केला की काका काका असा प्रकार चाललाय. ज्याला त्यावेळेला ज्याला टू व्हीलरवरती जाताना ते वर्दीतले पोलीस दिसले तर त्यांनी त्यांना हाक मारली. त्या पोलिसांनी तात्काळ ती मोटरबाईक अडवली आणि चौकशी केली असता अ, असा प्रकार आढळून आला. मग अशा वेळेला त्यांनी सौम्य बळाचा वापर करून त्या आरोपीला तत्काळ अटक केले आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेले. वास्तविक पाहता अशा प्रकारे तत्काळ म्हणजे चालू गुन्हा घडत असताना पोलिसांनी जर एखाद्या आरोपीला पकडला असेल आणि पीडित अ, लहान मुलाला वाचवलं असेल तर त्या पोलिसांचं आपण खरं कौतुक केलं पाहिजे. पण दुर्दैवाने त्या जे अ, अटक करून पोलीस स्टेशन आणल्यानंतर चौकशी करताना एक व्हिडिओ आला, तो मिसलिडिंग करणारा व्हिडिओ आहे आणि अशा चुकीच्या व्हिडिओला, कट केलेल्या व्हिडिओला व्हायरल केलं गेलं आणि आज दुर्दैवाने ते तिन्ही पोलीस अधिकारी म्हणजे एक ए पी आय साहेब आणि दोन पी एस आय साहेब, श्री गटकुळ सर, श्री गरड सर आणि श्री अं, दडस पाटील सर, असे तिघांना सस्पेंड केलं गेलं. त्यांना त्यांची पूर्ण बाजू मांडण्याची सुद्धा संधी दिली गेली नाही. फक्त एका व्हायरल व्हिडिओवरून, त्या व्हिडिओचा सोर्स माहीत नाही, त्या व्हिडिओवरती काय मॉर्फिंग झाले का, त्या व्हिडिओवरती काय तांत्रिक अ, छेडछाड झाली का, ह्या गोष्टीचं कुठेच उघडकीस झाले नाहीये.
किंतु त्यांनी अशा प्रकारे त्या अधिकाऱ्यांवरती त्यांची पाठ कौतुकाने थपथपली पाहिजे आपण एक नागरिक म्हणून, त्या त्यांच्यावरती कारवाई केली, हा दुर्दैवी प्रकार आहे आणि एकतर्फी प्रकार आहे असं आमचं म्हणणं आहे.
मग असं असं तुम्हाला म्हणायचं का ज्यांनी गुन्हा दाखल केला हा वरिष्ठांच्या आदेश होऊ शकत नाही, मग वरिष्ठ हलक्या कानाचे की ज्यांनी पोलिसांवरती त्या किंवा अधिकाऱ्यावरती कारवाई केली, असं त्यातून काय असं स्पष्ट होतंय का?
वरिष्ठ हलक्या कानाचे आहेत किंवा नाही माहीत नाही, परंतु त्यांनी ह्या व्हिडिओची तात्काळ पडताळणी करणे क्रमप्राप्त होते. त्याला सी ए लॅब नावाचं म्हणजे केमिकल अनालिसिस लॅब नावाची महाराष्ट्र पोलिसांकडे एक लॅब आहे, त्यामध्ये त्या पत्रकारांनी जो म्हणतो की मी स्टिंग ऑपरेशन केलं, तात्काळ त्या पत्रकाराचा मोबाईल जप्त करून त्या सी ए लॅबला पाठवणे आवश्यक होते. त्या लॅबचा रिपोर्ट आल्यानंतरच आपल्याला म्हणता येईल की हा व्हिडिओ खरा आहे किंवा खोटा आहे. तोपर्यंत तथाकथित व्हिडिओबद्दल आपण कुठलीही कमेंट करणं चुकीचं आहे. आणि हा व्हिडिओ खरा आहे असेल, जो व्हिडिओ आम्ही पण युट्यूबवरती बघितला त्यामध्ये मला तरी कुठं असं दिसलं नाही की त्या आरोपीला पोलीस साहेब कुठलेही मारतायत, असं माझं तर प्रामाणिक म्हणणं आहे.
मग असे पण माहिती कळते की तुम्ही त्या वेळीचे प्रत्यक्षदर्शी म्हणजे त्या ठिकाणी होता, तसं तुम्हाला काय जाणवलं होतं का तो आरोपी पकडून वगैरे आणल्यानंतर?
नाही, आम्ही तिथं बघितलं आहे की त्या आरोपीला कॉलरला धरून आणलं होतं. जर ह्यामध्ये काही छेडछाड असेल तर माझी विनंती आहे माननीय एस पी साहेबांना, त्या दिवसाचे सर्व सीसीटीव्ही फुटेज जप्त करावे. इथं म्हणजे पूर्ण दिवसाचे जप्त करावे. त्या दिवसामध्ये कोण कोण इंदापूर पोलीस स्टेशनच्या आवारात आलं, किती वाजता आलं, किती वाजता गेलं, नेमकं काय काय घडलं, हे सर्व डेटाबेस त्यांनी आजच्याच्या आज ताब्यात घ्यावा आणि ते फॉरेन्सिक रिपोर्टसाठी पाठवायचे एस पी साहेबांनी. त्यावेळेला जनतेसमोर सत्य परिस्थिती येईल.
अशा प्रकारे जर पोलीस कर्मचारी किंवा अधिकाऱ्यावरती कारवाई झाली तर त्याचं खचीकरण भविष्यात होणार आहे असं काय?
नाही, आता बघा, उद्या समजा इंदापूरच्या एखाद्या चौकामध्ये एखाद्या माता माऊलीवरती छेडछाडीचा प्रकार होत असेल किंवा चोरीची लुटीचा प्रकार होत असेल तर त्यावेळेला सौम्य बळाचा वापर केल्याशिवाय आपण त्या आरोपीला नाही पकडू शकत. मग असं जर घडत असेल तर पोलीस काय म्हणतील बाबा भविष्यात, ठीक आहे घटना घडती घडू दे, एफ आय आर होऊन दे, एफ आय आर झाल्यानंतर आपण स्पॉट पंचनामा करू, स्पॉट पंचनामा झाल्यानंतर ज्या कुठल्या आयोगाकडे असेल तो त्यातली नोटीस काढेल एक्केचाळीस एक प्रमाणे आरोपीला अटक करेल किंवा मान्य कोर्टाच्या नियमानुसार आदेशानुसार पुढील कारवाई करेल. अशा प्रकारे आपण प्रत्येक ठिकाणी जर वागू लागलो तर इंदापूर शहरामध्ये किंवा इंदापूर तालुक्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न अधिक बिकट होतील. आपल्याला गुन्हेगारीचं उदात्तीकरण थांबवायचे, गुन्हेगारांना जेरबंद करायचे का अशा प्रकारची परिस्थिती वाढवायची, याकडे जनतेने आणि आमच्या पत्रकार बंधूंनी सुद्धा लक्ष देणे खूप गरजेचे आहे. हा काळाची गरज काय हे बघून आपल्याला पुढील पावलं टाकावी लागतील.
तुम्ही आता यासाठी काय कोर्टात किंवा न्यायालयात काय दाद वगैरे मागणार आहात का?
आम्ही तिन्ही पोलीस अधिकाऱ्यांच्या वरिष्ठ जे आहेत त्यांच्याकडे पत्रव्यवहार करतो. रिटायर पोलीस कर्मचाऱ्यांची एक संघटना आहे, माजी पोलीस कर्मचारी संघटना व इंदापूर तालुका लाईन बॉय संघटना, पुणे जिल्हा व महाराष्ट्र राज्याची पोलीस लाईन बॉय संघटना यामध्ये आक्रमक पद्धतीने भूमिका घेईल. येत्या सोमवारी सोमवारी माननीय तहसीलदार साहेब यांच्याशी आम्ही भेट घेऊ, त्यांच्याशी आम्ही पत्रव्यवहार करून आमची भूमिका मांडू, तिथं ठिकाणी आम्ही आंदोलन करू. तसेच माननीय एस पी साहेब व माननीय गृहमंत्री साहेब यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार करून आमची बाजू ब भक्कमपणे मांडण्याचा पूर्ण प्रयत्न करू आणि तिन्ही अधिकाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही संघर्ष करणारच आहोत. तसेच इंदापूर तालुक्यातील जे मनोधैर्य पोलीस कर्मचाऱ्यांचे खच्चीकरण झाले ते कसे सुधारता येईल आणि गुन्हेगारीवरती चाप कशी बसवता येईल या संदर्भात आम्ही माननीय एस पी साहेबांकडे आणि गृहमंत्र्यांकडे संवाद साधणार आहोत.
आपण आताच अ, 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 जे वकील आहेत भोसले यांच्याशी बो- चर्चा केल्यानंतर त्यांनी स्पष्ट सांगितलं की जी क- पोलीस अधिकाऱ्यावर जी कारवाई झाली आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने झाली, त्यांची बाजू मांडण्याची त्यांना संधी दिली गेली नाही अथवा त्या ठिकाणचे जे सीसीटीव्ही फुटेज आहेत ते पूर्णपणे तपासले गेले नाही, त्यांना न तपासता ती कारवाई केली, एकेकी कारवाई केली आहे आणि या कारवाईच्या अ, विरोधात आम्ही वरिष्ठ न्यायालयासह संबंधित अधिकाऱ्याकडे दाद मागणार आहोत असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. जितेंद्र जाधव, बातमीचं बोलासाठी, इंदापूर.